नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. काय बघताय मित्रांनो? पेरू. तुमच्याकडे काय म्हणतात? जांब. असो मित्रांनो, तुम्ही ह्या झाडाला बघू शकता की शेवटचा आता हा एक पेरू राहिला आहे आणि सीझनही तसा संपला आहे. म्हणजे हा आहे गावरान पेरू. दोन सीझनमध्ये येतो, एक उन्हाळ्याच्या आता थोड्या कळ्या येत आहेत त्यामध्ये आणि त्याच्यानंतर एक सीझन येतो तो हिवाळ्याचा. आता तुम्ही बघू शकता की हे एकच झाड आहे, एका झाडाला 4-5 फांद्या फुटलेल्या आहेत. मित्रांनो, गंमत अशी की एकदम बारीक तुम्ही बघू शकता की तुळशीच्या आकाराचे हे रोपटं होतं आणि ते रोपटं आज 3 वर्षाचं झालं आहे आणि 3 वर्षाचं रोपटं तुम्ही बघू शकता की किती मोठा असा आकार त्यानं प्राप्त केला आहे. या बहारामध्ये त्याला नाही म्हटलं तरी 101 पेरू लागले होते आणि अत्यंत उच्च दर्जाची, म्हणजे जवळपास आता हा शेवटचा असल्यामुळे एकदम छोटा आहे, पण एक पावशेर, अर्धा किलो, 1 किलोच्या आकाराचे त्याला पेरू लागले होते आणि गोड म्हणजे भयानक गोड, कारण गावरान आहे आणि याचं आयुष्य भरपूर राहते. हे एका जुन्या झाडाचंच आपण बी पकडलं होतं. तुम्ही बघू शकता की इकडे आणि इकडे असे 2 झाडं लावले होते आणि त्यांनी मस्त असं गोलाकार डेरा केला आहे छान पद्धतीने. मग मित्रांनो, तुम्ही कधी लावता तुमच्या शेतामध्ये असं एक एक प्रत्येक झाड तुम्ही लावा, तुम्हाला भरपूर आनंद देणार. काल आपण छोटंसं एका जास्वंदाचं व्हिडिओ टाकला होता, तो पण बघून घ्या, तो पण एकदम भारी. त्याची एक डांग लावली होती आणि याचं एक छोटं छोटं रोपटं लावलं होतं. आज त्यानं अवाढव्य रूप प्राप्त केलं. वर्षा 2 वर्षातच त्यांचं तर असं मोठं एक सर्कल तयार होईल आणि दाखवायला एक मस्त आनंद येत आहे आणि तोच पेरू खायला त्याच्यापेक्षा आनंद होत आहे. तुम्ही बघू शकता की आपण जवळून त्याचा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपण त्याला तोडू. <laughs> असो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने पेरू लागलेत. तर प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या शेतात एक एक झाड प्रत्येक फळाचं लावायला पाहिजेत, जेणेकरून त्याला कुठंच जाण्याचं काम पडणार नाही. आता तुम्ही बघू शकता की हा थोडासा कच्चाच आहे, पण छान आहे, एक नंबर दिसायलाही आणि खायला तर चांगलाच आहे. त्यानंतर बरेचसे मी फळझाडं लावलेत, चिकू, त्याच्यानंतर पपई, आवळा, आंबा, सीताफळ. उद्या आपण सीताफळाचा व्हिडिओ घेऊ. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.